आपण नाही ना, आपली मुलं आहेत ना अतुल, तुम्ही थोडं.
मुलं आहेत, थोडी कमी असतील, चाळीस.
शेहेचाळीस आहेत ना?
सेहेचाळीस, हा.
झाले सगळे?
सेहेचाळीस अन् ते दोन पाच.
सुस्वागतम, सुस्वागतम. देवा ग्रुप शाखा दानबा.
ती पहिली त्यांची युनिफॉर्म आजारी आता झाली. काही करू नका.
आज दांडबाव गावामध्ये शाळेमध्ये तुम्ही छत्री वाटप केलेले आहे आणि अजून अ, देवा ग्रुपचा पुढचा कार्यक्रम याची रूपरेखा कशी असणार?
आज अ, दानबाव या शाखे अध्यक्षाचे अ, अध्यक्ष आणि ते मुकेश भाऊ यांनी हा नियोजन केलेलं आहे आणि त्यांचं अ, मित्र म- परिवार आहे, यांनी इथे छत्र्या वाटप, पेन, वही, स्केच पेन या सर्व विद्यार्थ्यांना लागणारं साहित्य अ, वाटप केलं आहे. त्यांचं आम्ही खूप खूप आभारी मानतो आणि असंच अ, याच्यापुढे समाजसेवा अ, करण्याचा ध्यास आपली अ, युवा पिढी करत असते. तर थोड्या दिवसात, अ, एक पाच सात दिवसानंतर अ, वह्याही वाटप अ, प्रत्येक जिल्ह्यामध्ये होणार आहेत, अ, हे आव्हान देतो आम्ही.
धन्यवाद.
सुरू कर. आपण नडगाव दानबाव ग्रुप ग्रामपंचायत या ठिकाणी ज्या शाळा आहेत, तिथे एकूण पाच शाळा आणि तीन चार अंगणवाड्या आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांना आपण छत्री वाटप करणार आहोत. तसेच दानबाव गावचं बस स्टँडचं या ठिकाणी उद्घाटन, भूमिपूजन आपण करणार आहोत. नवीन बस स्टँड आम्ही देवा ग्रुप संस्थेच्या मा- मार्फत या ठिकाणी उभं करतोय. त्यासाठी आमचे सन्माननीय सर्वे सर्वा देवा ग्रुप संघटनेचे अध्यक्ष सुजित भाऊ ढोळे या ठिकाणी आले, आम्ही त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन तानाजी भाऊ मोरे, सचिव देवा ग्रुप संघटना महाराष्ट्र राज्य, ते सुद्धा या ठिकाणी आले, त्यांचा सुद्धा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच युवा अध्यक्ष अनुज भाऊ ढोळे ते सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचा सुद्धा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच देवा ग्रुपचे सर्व पदाधिकारी नितेश भाऊ असतील, नाना भाऊ असतील, या ठिकाणी भरत भाऊ असतील, सर्वांना आमचं मनापासून धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून दानबाव गावासाठी आणि ग्रुप ग्रामपंचायत नडगावसाठी या ठिकाणी आलात म्हणून आम्ही गावकऱ्यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि स्वागत तुमचं या ठिकाणी करतो. धन्यवाद.
आल्या कुंकू टाक, ते दगडा आला कुंकू टाक.
सखाराम भाऊ बोलो ना, पटकन जा थांबा जरा, रोडवरच थांबा, निघाले.